पूर्तीची राज्यस्तरीय नारळ लढवण्याची स्पर्धा, त्यामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक एक सोन्याचा नारळ, सोन्याचं नाणं, सोन्याची नथ आणि महाराष्ट्राची लाडकी ब्रँडेड इरकली पैठणी. द्वितीय क्रमांकासाठी आकर्षक चषक, सोन्याचे नाणे, सोन्याचा नथ आणि आकर्षक इरकली पैठणी. तिसऱ्या क्रमांकासाठी सोन्याची नथ आणि इरकली पैठणी सोबत पहिल्या 200 महिलांसाठी आकर्षक भेटवस्तू आणि पुन्हा गाडगीळ आणि शिल्पा यतीन खोत मित्रमंडळाच्या वतीने सर्वांसाठी मोफत लकी ड्रॉ. जो लकी ड्रॉ असेल महिला, पुरुष आणि लहान मुलं या सर्वांसाठी खुला आणि मोफत सुद्धा. उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचं, शिवसैनिकांचं आणि सर्वांचे लाडके कार्यसम्राट आमदार वैभवजी नाईक यांचं स्वागत होत आहे स्वराज्य महिला ढोल पथकाच्या माध्यमातून. स्वागत. जसं अक्षय आपण म्हटलं की राजाची किंमत, राजाचं नेतृत्व हे त्याच्या कार्यातून दिसत असतं आणि अगदी तसंच समोर दिसणारे कार्यसम्राट आमदार वैभवजी नाईक यांचं कार्य ज्या सुंदर, आकर्षक, भव्य, दिव्य अशा malvan प्रवासी टर्मिनलवर आपण हा कार्यक्रम पाहतोय, अनुभवतोय, तीच ही मालवणची जेटी. ही जेटी सुद्धा आमदार वैभवजी नाईक यांच्या प्रयत्नातून मालवणसाठी मंजूर झाली आणि मूर्त स्वरूपात अवतरली. त्याच या मालवणच्या सुंदर निसर्गरम्य जेटीवरून आपल्या सर्वांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय या दशपूर्ती राज्यस्तरीय महिलांसाठी असणाऱ्या भव्य दिव्य नारळ लढविण्याच्या स्पर्धेच्या निमित्तानं. 10 वर्षापूर्वी अगदी छोट्या प्रमाणावर चालू झालेली ही नारळ लढवण्याची स्पर्धा आता राज्यस्तरीय होते. 10 वर्षापूर्वी लावलेलं हे छोटंसं रोपटं, त्या रोपट्याचा आता वटवृक्ष होतोय. स्वागत आहे. सर्वांचे लाडके काय सुरुवात दीपप्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात होते. डॉक्टर शिल्पा झाटिये, कोरमकर सर, महेश गावकर, यशवंत गावकर, आमदार प्रतीक्षा चव्हाण, जिल्हा प्रमुख नाशिक समाज, त्याचप्रमाणे चारुशीला आढाव, kudal या सर्व मान्यवर यांचा साहेब ठाकरे, आमदार वैभव स्पर्धेचा उद्घाटन सोहळा दीप प्रज्वलनाने संपन्न होतो.
या malvan मध्ये रंगलेली ही नारांसाठी माता भगिनी या सुंदर कार्यक्रमाची सुरुवात सुद्धा. अर्पण केल्यानंतर ही ज्योत प्रज्वलित केली जाते. ही ज्योत आहे तेजाची, ही ज्योत आहे प्रगतीची, ही ज्योत आहे अभिमानाची आणि ही मशाल आहे स्वाभिमानाची. ही मशाल या malvan च्या भूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांना साक्ष ठेवून ही मशाल प्रज्वलित केली जाते. ही अभिमानाची मशाल, ही स्वाभिमानाची मशाल, ही तेजाची मशाल आमदार वैभवजी नाईक साहेब यांच्या.
महाराजा घरच्या करा 12 पाचाच्या मांडा 33 कोटी देवता महाराजा. तसोच लेकींच्या साळ्या दारातल्या बापूसा गावरांच्या काटिकात महाराजा. तसोच malvan चो हुकमगड दांडेश्वर आणि ह्या भूमिकेतलो गजानन गणपती महाराजा. तुझ्या या आदरस्थानात आज वैभवजी नाईक तसेच शिल्पा यतीन खोत यांनी भरवलेलो 10 वर्ष पूर्ण झालेलो ह्यो जो नारळी पौर्णिमेचो उत्सव असा तो चांगल्या रीतीन पार पडतो महाराजा. तसेच हे सगळे जमलेले बाळ गोपाळ लहान मोठे थोर असत त्यांका सगळ्यांका सुखी राहत महाराजा. तसेच आपले लाडके नेते एकनिष्ठ वैभवजी नाईक आज malvan चे आमदार आहेत, ते पालकमंत्री होऊ दे महाराजा. तशीच आमची शिल्पा यतीन खोत व यतीन परशुराम खोत आज या malvan च्या शहरात गाजलेली व्यक्ती, सर्व कार्यक्रमात ढोल पथक, स्वराज्य महिला ढोल पथक तसेच महिलांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमात उपस्थित राहून सगळे जे काय कार्यक्रम राबवतात त्यात त्यांना 33 कोटी देवतेने यश देऊ दे माझ्या महिलांच्या वतीने. एक महिला आज उभी आहे, उद्या 100 महिला होऊ दे महाराजा. सगळ्यांचं नाव गाजू दे महाराजा.
तेजलजी सोपारकर असतील, त्या व्यासपीठावर बसल्या, नारळ का लढवत नाही मॅडम? तुम्ही एवढा इन्फ्लुएन्स करता, सगळ्या महिलांना ताकद देता, प्रत्येक सामाजिक कार्यात तुमचा सहभाग असतो, जो उद्योजिका.
माझ्या बहिणीच्या कार्यक्रमाला शिल्पाच्या. मी दरवर्षी तिचा कार्यक्रम बघते, पण खास या वर्षी मी आवर्जून उभी राहिलेली आहे तुमच्यासाठी की तुम्ही मला सगळीजण आवडतात माझ्या मालवणी मैत्रिणी, आणि तुमच्यासाठी मी घेऊन आलेली खास येवला पैठणी पहिल्या बक्षिसाला, दुसऱ्या बक्षिसाला आहे भाज्या आणि पैसा, दुसरा तिरकली कलेक्शन, तिसरा आहे परत अजून एक कलेक्शन, आणि त्यात अजून एक मी वेगळी साडी तुम्हाला देईन. 4 साड्या मी तुम्हाला आज देते.
असे नारळ फोडा की तुम्हाला पैठणी मिळालीच पाहिजे आणि पैठणीसाठी तुमच्याच पाठ पाहिजे.
महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण विश्वाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा करूया जय जयकार. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ मासाहेबांचा जय.
विजय असो.
भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जय भवानी.
याच गजरासह सुरुवात करूया नारळ लढवण्याच्या स्पर्धेचा. व्यास
लाल रक्त
गेली
10 वर्ष या malvan च्या या बंदरजेटीवर. विशाल विशाल बाई पण भारी देवाला.
स्वागत आहे. शिवसेना
300 वर्षाची शिवकालीन ही परंपरा जोपासताना आपल्याला हे सगळे malvan वासीय, sindhudurg वासीय, महाराष्ट्रवासीय दिसत आहेत. दिव्य असं स्वरूप या malvan च्या बंदर जेटीवरती.
जरा इकडे बघा, ज्यांचे नारळ फुटले त्यांनी डाव्या बाजूला येऊन थांबा. ड्रॉ आहे. ज्यांचे नारळ फुटले त्यांनी डाव्या बाजूला येऊन थांबा. तुमच्यासाठी लकी ड्रॉ येऊन थांबा.
जरा तर त्यासाठी सहभागी झालेली असं आणि सगळ्यांचं लक्ष बघा आजीकडे जा, कोणतं नारळ फुटता आमचं सुद्धा.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ मासाहेबांचा जय.
विजय असो.
भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जय भवानी.
याच गजरासह सुरुवात करूया नारळ लढवण्याच्या स्पर्धेचा. व्यासपीठावर प्रातिनिधिक स्वरूपात सुद्धा नारळ लढवला जाईल आणि या स्पर्धेची सुरुवात होईल.
नारळ लढवला.
स्टेजवर आमचे दोन ताई, स्टेजच्या खाली सुद्धा आमचे दोन ताई नारळ लढवण्यासाठी सज्ज आणि जाग्यावर पलटी
चला, तुम्ही सगळे रेडी आहात ना?
नाही, हे समोर ना शिल्पा. गेट सेट प्ले सुरू.
स्टार्ट.
आवाज येऊ दे, जरा जोरदार आवाज येऊ दे.
असा ती सगळी ताकद काढा, फक्त एकमेकाचा गोट सांभाळा, नाहीतर पाणी येऊ दे लाल रक्त ही परंपरा जोपासताना आपल्याला हे सगळे मालवणवासीय, सिंधुदुर्गवासीय, महाराष्ट्रवासीय दिसत आहेत. दिव्य असं स्वरूप या मालवणच्या बंदर जेटीवरती.
जरा इकडे बघा, ज्यांचे नारळ फुटले त्यांनी डाव्या बाजूला येऊन थांबा. ड्रॉ आहे, ज्यांचे नारळ फुटले त्यांनी डाव्या बाजूला येऊन थांबा, तुमच्यासाठी लकी ड्रॉ येऊन थांबा.
खरं तर त्यासाठी सहभागी झालेली असं आणि सगळ्यांचं लक्ष
आणि अशाच या माऊलीच्या मनगटात ताकद राहू दे आणि
आज
काही पण भारी देवा,
त्या वाटे आजीचा आनंद तर गगनात मावणार नाही.
काही पण भारी देवा.
जरा आजीकडे माहित
आधी जाहीर केलेला असं मी जिंकलोय म्हणत.
या वयात तर आजीचा उत्साह आता जोरदार झाले का मध्ये.
सर्वश्रुत आहे. सायकलने उभं आयुष्य या माऊली चहाचा नाश्त्याचा व्यवसाय करतात. यांनी बरेच पुरस्कार पटकावले. आमच्याही संस्थाने याची दखल घेतलेली होती आणि जागतिक महिला दिना दिवशी यांचा आम्ही सन्मान केलेला होता. या माऊलीसाठी टाळ्या व्हायला हव्यात. ऑलराऊंडर व्यक्तिमत्व आहे. मी मला सांगावंसं वाटतं, माझ्या माहितीत कबड्डी प्लेअर.
या ठिकाणी खरं तर येथील छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. Okay start.
यानंतर खुल्या गटातल्या चौथ्या राऊंडची
sawantwadi कोण आहे? पल्लवी सतीश कोलकर कोण आहे? त्यांच्यासाठी खास अशी भेटवस्तू आहे आमदारांकडून.
तर पहिलं लकी ड्रॉ आपण जाहीर करूया, बघूया.
मी विनंती करतो नंदा सारंग यांना की तुमच्या हस्ते आपण त्यांना गौरव करणार आहोत. त्यांचा मंदा जोशी,
विजेती असा आरोही, आरोही बरोबर कोण हरली? तू हरलेला आरोही बरोबर.
मंदा जोशी, प्रियांका लाड,
आरोही तू कोणा हरवलेलं मगाशी? मगाशी कोणा हरवलं या दोघांपैकी? हा, तुझो 3 नंबर असा, तुझो 3 नंबर आणि तुझो 4 नंबर, हे 2 नंबर आहे.
नेहा कुबल,
थांबा जरा.
गायत्री भिडे,
आरोही मंदारने प्रायोजित निशा धुरी यांची 4 बक्षिसं, पहिली ते 7वी या लहान गटातील,
मिनल भिडे. सन्माननीय आमचे
पहिली ते 7वी गटातील विजेती आरोही नरे, द्वितीय क्रमांक प्रांजल पेंडुरकर, चिन्मयी आणि निशा धुरी या आमच्या 4 विजेत्यांचा आम्ही सन्मान करतोय. आणि त्यासोबतच आपल्याला शुभ हस्ते कुले साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा सन्मान या राज्यस्तरीय दशकृती नारळ लढवण्याच्या स्पर्धेच्या निमित्ताने संपन्न होतोय.
प्राध्यापक
आमच्यासाठी उभे असतात आणि आमचे सण उत्सव यशस्वी. चिंदरकर विरुद्ध सिद्धी कर्म. ज्याचो एक नंबर येतो त्याच्याबरोबर सेमीफायनल मध्ये जी ताई हरली तिचो तिसरो नंबर येतो. तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी हे दोन. अंतिम फेरीसाठी, अंतिम सामन्यासाठी टाळ्या वाजत राहू दे, कारण पहिल्या क्रमांकासाठी 4 बक्षिसं आहेत. यामध्ये सोन्या चांदीचा मढवलेला नारळ, सोन्याची नथ, सोन्याचं नाणं आणि एक ब्रँडेड इरकली पैठणी. दुसऱ्या क्रमांकासाठी आकर्षक चषक, सोन्याची नथ, सोन्याचं नाणं आणि इरकली पैठणी. तर बघूया अंतिम फेरीमध्ये कोण बाजी मारतंय, सिद्धी करंगुटकर की ऐश्वर्या काळसेकर. बघूया मोये मोये आणि डेंगे डेंगे. पाणी येऊ दे. झाला झाला, फुटलो फुटलो, तो फुटलो गेलो. म्हणजे सिद्धी करंगुटकर. सिद्धी करंगुटकर आजच्या अंतिम महाविजेत्या ठरतात. एकदा जोरदार टाळ्या. त्यांच्यासाठी आज प्रथम क्रमांकाची बक्षिस सोन्या चांदीने मढवलेला नारळ, सोन्याचं नाणं, सोन्याची नथ आणि महाराष्ट्राची लाडकी ब्रँडेड इरकली पैठणी. पण
2024 ची महिला राज्यस्तरीय नारळ लढविणे स्पर्धा जी इथे संपन्न होत आहे, श्रीमंत छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने आणि भवानी मातेचा आशीर्वाद, त्यामुळे ह्या सगळ्या कार्यक्रमाला उत्तरोत्तर प्रगती मिळत आहे. जो 65 केजीची तलवार वागवतो त्याचं नाव वेसाजी, जो दुश्मनाच्या सैन्याशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी शत्रूशी एक दोन हात करतो त्यांचं नाव तानाजी, जो 8 तासामध्ये पुण्याहून दिल्लीला जातो त्यांचं नाव संताजी. जो शत्रूच्या छावणीत घुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्यांचं नाव धनाजी. जो ढाण्या वाघाच्या समोर जाऊन एकटा वाढतो त्यांचं नाव धर्मवीर संभाजी. या सगळ्यांना घेऊन स्वराज्य घडवून नंदनवन करतो त्यांचं नाव छत्रपती शिवाजी. आणि जे एकनिष्ठ राहून पक्षासोबत तसंच सर्व जनतेसोबत एकनिष्ठ राहून जो माणूस कार्यरत आहे त्यांचं नाव आमदार वैभवजी नाईक साहेब. ज्यांच्या आशीर्वादाने, ज्यांच्या नेतृत्वाने आणि ज्यांच्या ताकदीमुळे आम्हाला हे बळ मिळालं ते नाव आमदार वैभवजी नाईक साहेब.